खामगावमध्ये अतिक्रमण हटाव मोहिमेला नागरिकांचा विरोध, पूर्वसूचनेअभावी नुकसान झाल्याचा आरोप, लोकप्रतिनिधी विरोधात नाराजी. खामगाव प्रतिनिधी. खामगाव शहरातील मुख्य रस्त्यांपासून गल्लीबोळापर्यंत सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेला आता नागरिकांचा तीव्र विरोध सुरू झाला आहे. खामगाव नगर परिषदकडून गेल्या तीन दिवसापासून पोलीस बंदोबस्तात सुरू असलेली ही कारवाई मुख्याधिकारी श्री शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. मात्र या कारवाईला अतिक्रमण धारकांकडून जोरदार विरोध करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक आमची दुकाने, टपऱ्या हटवण्यात आल्या. किमान दोन तीन दिवसांची मुदत दिली असती तर आम्ही स्वतःच सामान साहित्य सुरक्षितपणे हटवले असते. अनेक दुकानदारांचे आर्थिक नुकसान झाले असून काही तरुण बेरोजगार झाले असल्याचेही नागरिकांनी सांगितले. त्यामुळे आता या नुकसानाची भरपाई कोण देणार आणि या रोजगाराचा प्रश्न कोण सोडवणार, असा प्रश्न आंदोलक नागरिकांनी माध्यमांसमोर उपस्थित केला आहे. स्थानिक आमदार आकाश फुंडकर यांची मध्यस्थी आवश्यक होती, असेही मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. आमदारांनी आम्हाला वेळ द्यावा, प्रशासनाशी चर्चा करून तोडगा काढायला हवा होता, मात्र लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे पाठ फिरवली, अशी खंत अतिक्रमणधारक नागरिकांनी बोलून दाखवली. या संपूर्ण कारवाई विरोधात नागरिक आता उपोषण आंदोलनाच्या तयारीत असून येत्या काळात हा प्रश्न अधिक चिघळण्याची शक्यता आहे. माध्यमाशी बोलताना अनेकांनी प्रशासनाच्या एकतर्फी कारवाईवर नाराजी व्यक्त केली असून योग्य संवाद आणि नियोजनाअभावी सामान्य नागरिकांचे नुकसान झाल्याचे सांगितले आहे. नगर परिषद किंवा लोकप्रतिनिधींकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिसाद मिळाला नाही. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
शहरात अतिक्रमणावर जी कारवाई झाली, त्या कारवाईवर काय प्रतिक्रिया आहे?
हं. खामगावमध्ये प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शेळके म्हणून एक अ, नवीन मुलगा या परिसरामध्ये अपॉइंट झालेला आहे आणि त्याने सदैव या परिसरात अरे रायवीची एक भूमिका ठेवत तो इथं कार्य करत आहे. आज त्याने मागेही खूप या अनेक ठिकाणी अतिक्रमणावर आणि जनसामान्य लोकांना खूप मानसिक त्रास आहे त्यांचा आणि त्यांनी अ, काही राजकारणी द्वेषपोटा म्हणा, काही म्हणा, एवढ्या लोकांना बेरोजगार केलं, एवढ्या लोकांचं अ, लोकांना त्यांनी आपल्या पोट पाण्यापासून उठवलं. आम्हाला कोणतीही पूर्ण सूचना दिली नाही आणि ते म्हणतात आम्ही भोंगा फिरवला. आम्ही जे अ, दहा वर्षापासून जे दुकान टाकलं ते दोन दिवसात कसं काय तुटणार आमच्यानी? त्याला आम्हाला आणखीन वेळ पाहिजे होती. आम्ही ते व्यवस्थित आमचं सामान काढलं असतं, पण लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार जेही असतील या परिसरात नेता लोक, तर कोणीही त्या माणसाशी बोलायला तयार नाही, त्या साहेबासमोर बोलायला तयार नाही. आणि साहेबांची जी म- अं, आणि शासनाचे झुणका भाकर, शासनाच्या मालमत्तेवर ते हातोडा टाकू शकत नाही, तरी त्यांनी या परिसरातले तीन झुणका भाकर तोडले.
माझं स्वतःचं झुणका भाकर त्यांनी पाडलं. आपण पाहू शकता स्लॅब पूर्ण पक्क होतं, त्यांनी झुणका भाकर पाडलं. आणि शासनाचं आजपर्यंत किती वेळा तरी अतिक्रमण आलं पण कधी झुणका भाकर पाडण्यात आला नाही. आणि एवढी अरेराई आणि एवढी दादागिरी चालू आहे पोलीस प्रशासनाच्या बळावर हे लोक सामान्य जनतेला दाबून धरत आहे आणि त्यांचं त्यांचं अतोनात नुकसान करत आहे. स्वतः आम-, आम्ही खूप प्रयत्न केला पण साहेब काही ऐकायला तयार नाही, बोलायला तयार नाही, काही समजायला तयार नाही. आणि जागोजागी आता ह्या जागा आमच्या पाडून ते हातोहात नाली करताय, काही करताय आणि आम्हाला खोटं आश्वासन देत आहे का खरं मला माहित नाही. ते म्हणतात की दहा फुटाची दहा बा दहाची दुकाने तुम्हाला आम्ही बांधून देऊ. जर त्यांनी आम्हाला दुकान बांधून दिलं तर आम्ही त्यांचा आभार मानतो, पण त्यासाठी आम्ही लाखो रुपये त्यांना डिपॉझिट देऊ शकत नाही. सगळे गरीब वर्गातले मुलं आहे, ते म्हणतील की आम्हाला दोन लाख पाहिजे, तीन लाख पाहिजे. ही परिस्थिती कशी झाली? त्यांनी कुठं बनवले दुकानं? नाही, अं, खामगावमध्ये काही त-, टपऱ्याचे दुकानं बनवले आणि त्यांनी चार चार पाच पाच लाखाला विकले. त्यांना तो फंडा माहीत पडला, त्यामुळे ते सगळ्यांना त्याच एका धारेतच घ्यायचं त्यांचं नियोजन चालू आहे. खामगावमध्ये नगर परिषदमध्ये एक कॉम्प्लेक्स निर्माण झालं, त्याचे ऑनलाईन त्यांनी, अं, त्या दुकानं विकल्या. ती दुकान साडेसात ला साडे आठ लाखात चालली, तीच दुकान नऊ वाजता सतरा लाखात गेली. परस्पर यांचेच लोक सारे होते ऑनलाईन वर बसलेले, त्यांनी त्या दुकानं बुक केल्या आणि ऑनलाईन मध्ये ड-, डबल भावात विकल्या. तर साधारण गरीब माणूस ही दुकान कशी काय घेणार महाराज? तर मी या सगळ्या गरीब जनतेसोबत आहे आणि मी यांच्यासाठी मी कालपासून झटत आहे. माझा उद्देश हाच आहे की या लोकांना रोजगारपासून यांनी काही ना काही चांगली सुविधा करून द्यावी.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान होणार.
भरपूर नुकसान म्हणजे त्यांचे परिवार, त्यांनी बचत गट काढले, कर्ज काढले, मोबाईल बँका काढले, अन नाही तिथून पैसा आणला, बायकोचं सोनं लाव विकलं लोकांनी. माझ्या बाजूला एक अतिक्रमणची जागा ही अडीच लाख रुपयामध्ये घेतली एका गरीब माणसाने. आज त्याचं ते पूर्ण गेलं, अडीच लाखाची जागाही गेली आणि ती त्याची दुकानही गेली.
बरं, जे दुकान जेसीबीने तोडण्यात आले त्याची काय अंदाजे किंमत असू शकते प्रत्येक दुकान?
प्रत्येक दुकानाची किंमत साधारण कोणी कोणी तर एवढे चांगल्या दुकानं होते की दीड दीड दोन दोन लाखाच्या दुकानं होते, पूर्ण डेकोरेशन केलेला, त्याच्यात ऑनलाईन हे सगळे कार्य चालत होते आणि आणि जनसामान्याचेही कामं चालत होते. आणि ही परिस्थिती त्यांनी कोर्टाच्या केलाइंदीच्या गल्लीमध्ये पूर्ण ऑनलाईनचे सेंटर्स होते, त्या सगळ्यां सगळ्यांना पूर्ण गावातच एक. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जे मालकीचे घर आहे, मालकीचे कॉम्प्लेक्स आहे, त्याचेही त्यांनी समोरचे टीन तोडले, सोबत त्यांचे शटर पण तोडले. असं जलम नाक्यावर एक प्रकरण आहे, अग्रवालांचं घर आहे, त्यांचे त्यांनी दोन्ही शटर तोडून टाकले, मालकी हक्काचं घर असल्यावर. आणि बोलायला कोणी तयार नाही, ऐकायला कोणी तयार नाही, त्यांची रिपोर्ट कोणी घेऊ शकत नाही.
आता मी माझ्या प्रयत्न करून मी सोमवारी जे त्यांनी शासनाचे झुणका भाकर तोडले त्यासाठी मी माननीय जे मुख्याधिकारी साहेब आहे त्यांच्या विरोधात मी कोर्टामध्ये जाईल. पहिले खामगाव पाहिल, नंतर मी हायकोर्टात जाईल आणि त्यांच्यावर कसं गुन्हा दाखल करण्यासाठी मी करेल. कारण त्यांनी अनेक लोकांचं नुकसान केलं आणि फक्त एक एक भोंगा फिरवल्याने कसं होईल बरं तुम्ही बोला मला. एक भोंगा फिरवला, अतिक्रमण काढून घ्या, शक्य नाही ना. स्थानीय प्रतिनिधी नोटीस देऊ नाही देऊ, पण स्थानिक प्रतिनिधीचा हे आमदार मतदारसंघ आहे.
अगोदर नोटीस दिल्या पाहिजे होती ना आम्हाला.
इथले जे राजकारण आमच्या भरोसे करतात त्या लोकांनी इथं त्या अधिकाऱ्याला समजायला पाहिजे होतं की पाच दिवस द्या, चार दिवस द्या, हे सगळे माझेच मुलं आहे, मी हे सगळे काढतील, तुम्ही काही चिंता नका करू, तोडफोड करू नका. जे दहा वर्ष पंधरा वर्षापासून अतिक्रमणात बसलो आम्ही, पाच सहा दिवस आणखीन बसलो असतो तर काय बिघडलं असतं, आम्ही व्यवस्थित काढून घेतलं असतं. पण यांनी बुलडोजर आणि त्यांचं एकदम अरे रावी, आम्हाला आमचा रोज फक्त तुमच्या समोर मांडायचा आहे, त्यांच्या समोर मांडून काही फायदा नाही. आता त्यांना जे कायद्याची गोष्ट आहे, आम्ही सगळे लोक एकत्रित होणं, आमचं उद्या मिटिंग करणार आहे सगळे अतिक्रमणवाले लोक मिळून आम्ही काय शासनाच्या दरबारी आम्ही आमची मागणी करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
व्यावसायिक जे अतिक्रमित आहे, मी त्यांचा प्रतिनिधी आहे सचिन कापले. आमचं म्हणणं आहे की शेवटी संविधान, लोकशाही ही जनतेच्या हितासाठी आहे, त्यांचं शोषण करण्यासाठी किंवा त्यांना नुकसान पोहोचवण्यासाठी नाहीये. म्हणून कुठेतरी प्रशासनाने जनहिताची भूमिका घ्यायला पाहिजे होती आणि हे नुकसान शांततेत बी आपल्याला त्यांना दुकानं काढता आले असते. आम्हाला एक समिती बनवून आम्हाला त्यांनी बोलवलं असतं आणि आम्हाला म्हटलं असतं की तुम्हाला आम्ही दहा बाय दहाची दुकानं काढून देणार आहे, तुम्ही तुमचं अतिक्रमण स्वतःहून काढून घ्या, तर आम्ही ते सुद्धा मान्य केलं असतं. आणि आम्हाला ते जे आश्वासन देत आहे की दहा बाय दहाची दुकानं काढून देणार आहे, तर आम्हाला त्याचा एक धोका वाटतो की त्यांनी पोलीस स्टेशन समोर असंच म्हटलं होतं आणि त्या लोकांना काढून घेतलं आणि तिथं मोठं कॉम्प्लेक्स उभं केलं, तर तो धोका आमच्यासोबत झाला नाही पाहिजे. नाही तर मग आम्हाला सामूहिक आत्मदहन करावं लागेल, आमच्या सर्व मुला बाळाचं आम्हाला तिथं आत्मदहन करावं लागेल. कारण जर आमच्या रोजीरोटीचं साधनच हिसकलं जाईल तर आम्हाला जीव देण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आणि याचा सर्व हे प्रशासनावर याचा आरोप येईल. तर आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला, ठीक आहे जे झालं ते झालं, दुकानं काढले आमचे झालं, तर आता इथून पुढे तुम्ही आम्हाला न्याय देण्याची भूमिका घ्या. तिथं दहा बाय दहाचे दुकानं काढून घ्या, आमची पूर्ण एकही नाव सुटलं नाही पाहिजेत आमच्या व्यावसायिकांचं त्यात, ही तुम्ही दक्षता घ्या. आणि त्याला जे भाडं यांनी लागू केलेलं इथं नट ह्या महाराणा गार्डन मध्ये दुकान केलं ते साडेचार हजार रुपये भाडं आहे, हे भाडं आम्हाला झेपत नाहीये. आम्हाला त्यांनी दहा बाय दहाची दुकानं काढून नाना नानी पार्कमध्ये जे एक दीड लाखात दुकानं गेल्या तेच एक दीड लाख रुपये मानधन आम्हाला लावून आम्हाला करपट्टी लावावी, आम्हाला भाडं लावू नये, ही त्यांना विनंती आहे. नाही तर मग आम्हाला मजबूरन धंदे पाणी सोडून आम्हाला आंदोलन, उपोषण किंवा आत्मदहन हा पर्याय निवडावा लागेल. ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. हे आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी व आम्हाला न्याय मिळावा. किंवा आम्ही आमच्या पूर्वजांनी ह्या महाराष्ट्रासाठी, सैन्यासाठी, शेतकरी म्हणून, सैनिक म्हणून रक्त सांडलेलं आहे आणि आम्हाला जर न्याय मिळत नसेल आणि बाहेरून आलेल्या लोकांना इथं काही जागा दिलेल्या आहे, त्यांना तुम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि आम्ही आमच्या बापदादांनी इथं रक्त सांडलं, आपले जीव दिले, अशा लोकांना तुम्ही आज पोटावून उठवत आहे, तर त्यांना बी संरक्षण द्या. आम्हाला आम्ही म्हणत नाही की त्यांना उठवा, पण आम्हाला सुद्धा संरक्षण द्या. एक योग्य मानधन एक दीड लाखाचं ठेवून आमची करपट्टी लावून आमची जागा नियमित करा, ही आपल्या माध्यमातून विनंती आहे.
धन्यवाद.